नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. मी tanajikamble आपले स्वागत करीत आहे. हा रस्ता गडमठ गावचा आहे. दुर्दशा झालेली रस्त्याची आहे आणि गडमठ गावचे हे प्रतिष्ठित ग्रामस्थ ही सगळी दुरावस्था पाहून संतापलेले आहेत. या ग्रामस्थांनी 30 सप्टेंबर 2025 रोजी वैभववाडीचे तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी आणि सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना या रस्त्यासंदर्भात एक पत्र देऊन त्यांचे लक्ष वेधले आहे. गडमठ गावच्या या रस्त्याकडे आता वैभववाडी तालुक्याचे तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी वैभववाडी हे सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना काय आदेश देतात आणि तात्पुरती गैरसोय तरी कशी दूर करतात याकडे गडमठ ग्रामस्थांचे लक्ष लागून राहिले आहे. दरम्यान गडमठ गावचे सुपुत्र आणि रिपब्लिकन पक्षाच्या पनवेल तालुक्याचे युवक आघाडीचे अध्यक्ष आशिष आत्माराम कदम यांनी Maharashtra Sandhya न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले की प्रशासनाने तातडीची उपाययोजना म्हणून खड्डे भरून तरी हा रस्ता सुसज्ज करावा, अन्यथा गडमठ गावच्या ग्रामस्थांना घेऊन मोठे आंदोलन करावे लागेल. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आणि रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार रामदासजी आठवले यांच्याकडे सुद्धा आपण हा प्रश्न घेऊन जाणार असल्याचे आशिष आत्माराम कदम यांनी Maharashtra Sandhya न्यूज चॅनलकडे सांगितले. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Maharashtra Sandhya न्यूज चॅनलचा हा व्हिडिओ सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढे पाठवा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. धन्यवाद.
तो गडमठचा रस्तो हा, या गडमठ रस्त्याची अशी अवस्था, गाडी ह्याच्यात ना आतमध्ये पण वर जाऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. उद्या एखाद्या पोराचं काय झालं, ॲक्सिडेंट झाला, काय झालं, ते काय जबाबदार कोण? हा, आज इतकी वर्ष आम्ही सर्वांच्या पुढाऱ्यांच्या म्हणा, कोणच्या म्हणा, सगळ्यांच्या आम्ही पाठी लागून त्यांना सांगतो आम्ही, आमचं असं गावचं परिस्थिती अशी आहे, तरी पण कोण दुर्लक्ष करतायत. बघ साहेब, हे बघा, आणि आम्ही कसं चालायचं ह्या रस्त्याने, आमची मुलं बाळं कशी चालती इथे येऊन, जरा लक्ष द्या आणि ह्या गावचा काहीतरी विकासासाठी काहीतरी करा. हीच आमची विनंती आहे साहेब, हीच आमची विनंती आहे. बोल रे.
गेली 10 वर्षापासून ह्यो रस्ता आहे ना खूप रखडलेला आहे. ह्याच्यामुळे दुर्घटना वित्त आणि पूर्ण होत आहे. त्यामुळे आमदारांनी, मुख्यतः आमदारांनी लक्ष द्यावे की हा रोड लवकरात लवकर बनायला पाहिजे. जरी मंजूर व्हावा किंवा झाला असेल किंवा होणार असेल हे आम्हाला काय माहिती नाही अजून, तरी पण हा लवकरात लवकर हा होणे गरजेचे आहे. यामुळे लोकांची पूर्ण गैरसोय होत आहे या गडमठ गावाची. हा रस्ता रस्ता आहे पूर्ण त्याची दुर्दशा पूर्ण ही खराब झाली आहे.
सरळ ते फोंडा हा रस्ता आहे.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.